तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर आजचं तुम्ही व्हिडिओचा टायटल बघितला असाल की जे नवीन यूट्यूबर्स असतात त्यांना सबस्क्रायबर्स आणि व्ह्यू कसे वाढवायचे या संदर्भात आपण आज संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर सगळ्यांनी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मी आज लाईव्ह प्रूफ पण देणार आहे की सबस्क्रायबर्स नेमकं कसे वाढवायचे आणि व्ह्यू कसे वाढवायचे. तर चला तर मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल जे नवीन यूट्यूब चॅनल सुरू करतात तर त्यांची चॅनलची सुरुवात ही झिरो सबस्क्रायबरपासून सुरुवात होते. तर झिरोपासून आपल्याला लाखपर्यंत सबस्क्रायबर कसे वाढवायचे हे सगळ्यांचाच प्रयत्न असतो. तर यामध्ये खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत, छोटे छोटे पॉईंट्स आहेत ज्याच्यावर आपण प्रत्येकाने लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून तुमचे चॅनलचे व्ह्यू आणि सबस्क्रायबर झपाट्याने वाढतील. तर सुरुवातीला जेव्हा आपण यूट्यूब चॅनल ओपन करतो तर प्रत्येकजण काय करतो की आपलं यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब वाढवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक वेगवेगळ्या माध्यमांवर शेअर करतो, जसं की इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप. तर सुरुवातीला मी सुद्धा तेच केलं होतं. मीच नाही, जेवढे जेवढे यूट्यूबर्स असतील यूट्यूबर त्या सगळ्यांनी हे प्रोसेस सुरुवातीला फॉलो केली असेल, कारण सुरुवातीला आपल्या चॅनलवर नवीन सबस्क्रायबर्स ऑटोमॅटिक तर येत नाहीत. तर आपण आपल्याच फॅमिलीमधल्या बऱ्याच लोकांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करतो, आपण स्वतःच दुसऱ्यांच्या मोबाईल घेऊन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करतो. जसं मी सुद्धा सुरुवातीला करत होतो की माझ्याच मित्रांचे मोबाईल वगैरे घेऊन मी सुद्धा स्वतःच सबस्क्राईब करायचो. तर ही गोष्ट प्रत्येकाने करायला पाहिजे. जे सुरुवातीला नवीन यूट्यूबर्स असतात त्याच्यात काही असं चुकीचं नाही, कारण सुरुवातीला जर सबस्क्रायबर वाढले तरच मग तुमच्या चॅनलला व्ह्यू सुद्धा वाढतात. आता त्याचं तुम्ही समजून घ्या की व्ह्यू कसे वाढतात. तर उदाहरणार्थ तुम्ही आता जेव्हा सुरुवातीला तुमच्या चॅनलवर पन्नास सबस्क्रायबर्स वाढवले, तुम्ही तुमच्या फ्रेंड्स लोकांना शेअर करून विनंती करून पन्नास सबस्क्रायबर्स वाढवलात आणि तुम्ही जर एखादा व्हिडिओ पोस्ट केलात तर त्या पन्नास पैकी ॲटलिस्ट त्या व्हिडिओला वीस जणांनी बघितले, तर मग तिथं झाले तुमचे वीस व्ह्यू झाले त्या व्ह्यूचे कंप्लीट. त्याच्यानंतर मग तुम्ही अजून कालांतराने काही अजून फ्रेंडना तुम्ही लिंक इकडे तिकडे शेअर करून अजून पन्नास सबस्क्रायबर गेन केले, मग तुमच्या चॅनलवर झाली शंभर सबस्क्रायबर. पुन्हा तुम्ही एखादा व्हिडिओ पोस्ट केलात, मग झाली त्या त्याला बघतील चाळीस जण. मग असे जे हळूहळू जेवढे तुमचे सबस्क्रायबर वाढत जातील तेवढेच तुमचे व्ह्यू सुद्धा काउंट होतात आणि व्ह्यूचं पण बघण्याचं प्रमाण वाढतं आणि हळूहळू वॉच टाइम सुद्धा भेटायला लागतो. तर प्रत्येकाने सुरुवातीला आपले सबस्क्राईब वाढवण्यासाठी आपल्या मित्रपरिवारांना विनंती करा, तुमच्या चॅनलची लिंक फेसबुक, इंस्टाग्राम जेवढे सोशल मीडिया असेल तिथे प्रत्येक जागी शेअर करा. आणि एकदा जर तुमच्या व्हिडिओला जर व्ह्यू वाढायला लागले तर मग जेव्हा तुम्ही तुमचे व्ह्यू समजा उदाहरणार्थ तुमचे पाचशे सबस्क्रायबर झालेत आणि तुम्ही जर एखादा व्हिडिओ पोस्ट केलात तर पाचशे पैकी दोनशे सबस्क्रायबर्स असे असतील जे तुमचे जवळचे आहेत, त्यांनी जर तुम्हाला व्ह्यू दिलं तर जो दोनशे व्ह्यू भेटतात त्याच्यामुळे अल्गोरिदम तुमच्या त्या व्हिडिओचा वाढतो आणि इन्स्टा मग यूट्यूब सुद्धा काय करतं त्याला रीच द्यायला सुरुवात करतं त्या व्हिडिओला. मग त्या दोनशे सोबत दुसरे शंभर असे सबस्क्रायबर्स येतात, म्हणजे नवीन व्ह्युअर्स येतात आणि त्या शंभर पैकी किमान दहा तरी लोक सबस्क्राईब करतात जर तुमचा व्हिडिओ छान असेल तर. तर त्याच्यामुळे ही सगळ्यात मोठी ट्रिक आहे.
आणि त्याच्यानंतर पुन्हा मग ज-, बरेच जण म्हणतात की आम्हाला सबस्क्रायबर माझ्या चॅनलवर, अं, तीन ते चार हजार सबस्क्रायबर आहेत, दहा हजार सबस्क्रायबर आहेत, पण, अं, मला व्ह्यू भेटत नाहीत. तर व्ह्यू भेटण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावं लागेल. तर व्ह्यूसाठी, अं, भरपूर असे छोट्या पॉईंट्स आहेत, ते ऐकून घ्या नीट व्यवस्थित. तर जर तुम्ही एखादा व्हिडिओ पोस्ट केलात, अं, तुमचा कुठलाही कंटेंट असो, डेली ब्लॉग असो, काही असो किंवा एखाद्या फेस्टिवलचा व्हिडिओ असो, तर सुरुवातीला सगळ्यात प्रथम तुम्ही त्याच्यामध्ये एडिटिंग व्यवस्थित करा. बऱ्याच जणांचे मी व्हिडिओ बघितले ज्यांना चॅनल चेकिंगसाठी ज्यांनी ज्यांनी मला रिक्वेस्ट केली होती, त्या प्रत्येकाच्या व्हिडिओची सुरुवात एकदम नॉर्मल आहे. डायरेक्ट आल्यानंतर म्हणतात की, अं, हाय, मी आज इथं आहे, मी इथं पोहोचलेला आहे. तर तुम्ही एखादा ब्लॉग करताय समजा एखाद्या प्लेसचा, अं, कुठल्या तरी स्थळाला तुम्ही भेट देताय आणि त्याची माहिती तुम्हाला सांगायची, तर तुम्ही काय करतात, बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघितलेत, डायरेक्ट त्या स्थळावर जातात आणि तिथं सांगतात की बघू शकतात हे असं आहे, हे तसं आहे. तसं करू नका. सुरुवातीला त्या स्थळाबद्दल दोन मिनिटं तुम्ही बोला, दोन नाही किमान एक मिनिटं तरी त्या स्थळाची पूर्ण डिटेल्स द्या, कारण सुरुवातीचा तुमचा एक मिनिट ते तीस सेकंद खूप महत्त्वाचा असतो व्ह्यू वाढण्यासाठी, अं, किंवा त्या व्हिडिओचा, अं, रीच वाढवण्यासाठी. तर सुरुवातीचे जे तीस सेकंद आहेत व्हिडिओचे, त्याच्यामध्ये तुम्ही संपूर्ण जो समजा दहा मिनिटाचा व्हिडिओ करत असाल तर सुरुवातीच्या तीस सेकंदामध्ये तुम्ही संपूर्ण दहा मिनिटामध्ये काय काय दाखवणार आहात याच्याबद्दल तुम्ही पूर्ण रील्स एडिट करा. जसं की मी स्वतः करतो, तुम्ही माझा एखादा व्हिडिओ, कुठलाही व्हिडिओ बघू शकतात, मी अगोदर टाकलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी काय करतो, दहा मिनिटाचा जर मी व्हिडिओ पोस्ट करत असेल तर सुरुवातीच्या तीस सेकंदामध्ये कट करून कट करून दहा मिनिटाचा पूर्ण पार्ट मी त्या तीस सेकंदात दाखवतो. आणि त्याला यूट्यूबचे बॅकग्राऊंड म्युझिक यूज करा, नक्की अजून इफेक्टिव्ह वाटतं. यूट्यूबला पण वाटतं की इतरांपेक्षा काहीतरी हटके केलेले आहे. तर तसा जर व्हिडिओ असेल तर यूट्यूब ऑटोमॅटिक रीच देतं. ही सगळ्यात मोठी ट्रिक आहे. त्याच्यानंतर तुम्ही टॅक्स व्यवस्थित लावा. बऱ्याच जणांना ह्या गोष्टी माहिती नसतात की जर व्हिडिओ व्हायरल करायचा असेल तर टॅक्स व्यवस्थित पाहिजे. तुम्ही जर समजा एखाद्या दिवाळीबद्दल व्हिडिओ करताय तर दिवाळी सेलिब्रेशनचे टॅक्स नक्की त्याला लावले पाहिजे. तुम्ही जर एखादी समजा शिवजयंतीचा ब्लॉग टाकताय तर शिवजयंतीबद्दल संपूर्ण टॅक्स तुम्ही त्या व्हिडिओमध्ये लावलेच पाहिजेत. कुठलीही स-, कुठलंही फेस्टिवल असो किंवा डेली ब्लॉग करत असाल तर त्याचे सुद्धा हॅशटॅग वेगळे भेटतात. आता बरेच जण म्हणतात की मग हे टॅक्स कुठून घ्यायचे, तर हे टॅक्स घेण्यासाठी तुम्हाला गुगल क्रोमला जायचे, रॅपिड टॅक्स असं सर्च करायचे आणि पहिलीच लिंक असते त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो टायटल आहे, समजा तुम्हाला टॅक्स कशा संदर्भात पाहिजे ते त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथं टाकायचं वर, आणि सर्च केल्यानंतर तुम्हाला भरपूर असे यूट्यूबकडनं टॅक्स भेटतात फ्रीमध्ये, त्याला कुठलाही चार्ज नाही. ते टॅक्स तुम्ही कॉपी करा आणि मग तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टॅग बॉक्समध्ये ते टॅक्स सगळे कॉपी करा. त्याच्यानंतर असतं डिस्क्रिप्शन. डिस्क्रिप्शनमध्ये बऱ्याच जणांना माहिती नसतं, फक्त डिस्क्रिप्शन काय करतात, अं, टायटलला कॉपी करतात आणि पेस्ट करून टाकतात डिस्क्रिप्शनमध्ये. तर हे अजिबात करू नका. टायटल कॉपी करा, डिस्क्रिप्शनमध्ये पेस्ट करा. त्याच्यानंतर तुमची एक्स्ट्रा एखादी लाईन टाका की त्या व्हिडिओ संदर्भात, आणि त्याच्या खाली हॅशटॅग यूज करा. यूट्यूबचे हॅशटॅग खूप महत्त्वाचे आहेत. तर एका डिस्क्रिप्शनमध्ये एका व्हिडिओमध्ये पंधरा हॅशटॅग तुम्ही यूज, यूज करू शकता, तशी यूट्यूबचीच कम्युनिटी गाईडलाईन आहे. तर बऱ्याच जणांचे मी व्हिडिओ बघितलेत ना, जेव्हा चेकिंगला येतात तर एकही जण हॅशटॅग वापरत नाही.
तर ही खूप मोठी चूक आहे, याच्यामुळे तुमचे व्ह्यू का व्ह्यू वाढत नाहीत. बरेच जण म्हणतात की मग माझ्या व्हिडिओला व्ह्यू का येत नाहीत, व्ह्यू का येत नाहीत. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये आजपर्यंत कधी हॅशटॅग यूजच केले नाही, त्याच्यामुळे तुम्हाला व्ह्यू सुद्धा येणार आणि टॅग्स सुद्धा व्यवस्थित तुम्ही यूज करत नाही. तर ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर तुम्ही टॅग्स व्यवस्थित वापरा, त्याच्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये हॅशटॅगचा वापर सगळ्यांनी नक्की करा. पंधरा हॅशटॅग तुम्ही एका व्हिडिओला वापरू शकतात. आणि त्याच्यानंतर मग आता पुन्हा मी पुढे सांगेल की हे झालं तुम्हाला व्ह्यूसाठी. हे ट्रिक नक्की यूज करून बघा, व्ह्यू ऑटोमॅटिक भेटतात. तुमच्या व्हिडिओचा थंबनेल एकदम परफेक्ट असला पाहिजे. थंबनेल चला मागं पुढं कसंही होऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही. थंबनेल छान थंबनेल जरी छान नसेल थोडाफार it's okay, thumbnail जमून जातं, पण व्हिडिओची सुरुवात सगळ्यात महत्त्वाची तीस सेकंदाची, तिच्यावर तुम्ही जास्त लक्ष द्या. त्याच्यानंतर व्हिडिओची सुरुवात झाल्यानंतर व्हिडिओमध्ये इफेक्ट द्यायला शिका. बरेच जण म्हणतात की इफेक्ट काय द्यायचे, तर त्याच्यामध्ये स्लाइड शो, झूमिंग असे पुन्हा स्लाइड शो नंतर वेगवेगळे स्पार्कचे इफेक्ट असतात. हे असे इफेक्ट तुम्ही त्या व्हिडिओमध्ये द्यायला शिका, जेणेकरून तुम स्लो मोशन पुन्हा, तर जेणेकरून तुमचा व्हिडिओ अजून छान वाटेल. तर हे इफेक्ट देण्यासाठी बरेच जण म्हणतात की कुठलं ॲप्लिकेशन यूज करायचं, तर व्ही एन ॲप यूज करा. तुम्ही गुगल प्ले स्टोअरला जा, V N editing app use करा, ते अतिशय सुंदर आणि सोपं आहे एडिटिंगसाठी. तर हे झालं व्ह्यूच्या संदर्भात. आता सबस्क्रायबर वाढवण्याची मी एक ट्रिक सांगतो तुम्हाला. तर ज्या लोकांना सबस्क्राईब वाढवायचे असतील त्यांनी नक्की शॉर्ट्स व्हिडिओ आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करा. शॉर्ट्स व्हिडिओने सबस्क्रायबर्स खूप झपाट्याने वाढतात. शॉर्ट्स व्हिडिओला भेटलेले सबस्क्रायबर तुमचे लॉंग व्हिडिओ सुद्धा पाहतात. त्याच्यामुळे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाची ट्रिक म्हणजे तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाका. आता मी तुम्हाला त्याचं लाईव्ह उदाहरण देतो. शॉर्ट्स व्हिडिओ टाकल्यानंतर सबस्क्रायबर कसे कसे वाढतात तर बघा तुम्ही, लाईव्ह लाईव्ह प्रूफ देतो मी तुला. चला बघूयात.
तर बघू शकतात मित्रांनो तुम्ही माझ्या प्रत्येक शॉर्ट्सला प्रत्येक शॉर्ट्समध्ये सर्व सबस्क्रायबर भरपूर वाढतात. तर लाईव्ह प्रूफमध्ये बघू शकता तुम्ही पाचशे एक्केचाळीस व्ह्यू आहेत फक्त आणि बारा सबस्क्रायबर आहेत या शॉर्ट व्हिडिओला. तर पुढे बघूत अजून. तर तुम्ही बघू शकता मी चार दिवसाखाली ही व्हिडिओ टाकली होती ट्रेंडिंग सॉन्गवर. तर याच्याने चार सबस्क्रायबर्स, एक डॉलर आणि झिरो पॉईंट चार व्ह्यू आहेत चौदाशे. तर बघूयात अजून दुसरा व्हिडिओ दाखवतो. तर तुम्ही बघू शकता हे माझे शॉर्ट्स व्हिडिओ जे मी अपलोड केलेले आहेत. प्रत्येक व्हिडिओचे शॉर्ट्स व्हिडिओचे तुम्ही ॲनालिटिक्स जेव्हा चेक करतात तेव्हा बघू शकतात या व्हिडिओला पंधरा सबस्क्रायबर वाढलेले आहेत, ते पण अवघ्या चारशे ब्याऐंशी व्ह्यूमध्ये. तर सगळ्यांनी लक्ष द्या. तर पुन्हा त्याच्या खालचा व्हिडिओ बघू शकतात, हा दुसरा व्हिडिओ आहे, त्याच्यात पंधरा सबस्क्रायबर्स होते. त्याच्यानंतर ही शॉर्ट्स तुम्ही बघू शकतात. तर बघू शकतात या शॉर्ट्समध्ये चारशे पंच्याहत्तर व्ह्यू आणि तेवीस सबस्क्रायबर. तर हे शॉर्ट्स व्हिडिओचा फायदा. तर अजून पुढे दाखवतो. तर बघू शकतात ही एक शॉर्ट्स आहे, दुसरी भर प्रत्येक शॉर्ट तुम्ही कुठली पण चेक करा. तर ह्या शॉर्ट्सचे बघू शकता तुम्ही पाचशे चौवेचाळीस व्ह्यू आणि आठ सबस्क्रायबर आहेत. तर हा आहे फायदा.
बघितलात मित्रांनो तुम्ही लाईव्ह प्रूफमध्ये की माझ्या प्रत्येक शॉर्ट्सला पंधरा सबस्क्रायबर, वीस सबस्क्रायबर, तेवीस सबस्क्रायबर. तर शॉर्ट्स व्हिडिओ बऱ्याच जणांना हे ट्रिक माहीत नसते. यूट्यूबवर जर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाकत असाल तर नक्की सबस्क्रायबर गेन होतात आणि शॉर्ट्स व्हिडिओला भेटलेले सबस्क्रायबर तुमचे लॉंग व्हिडिओ सुद्धा बघतातच. त्याच्यामुळे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी खूप मोठी ट्रिक आहे, कोणालाच माहिती नव्हती. ज्यांना माहिती त्यांचे सबस्क्रायबर नक्की गेन झालेले आहेत. तर या दोन ट्रिक्स फॉलो करा व्ह्यू वाढवण्यासाठी आणि सबस्क्रायबर वाढवण्यासाठी. जर व्ह्यू आणि सबस्क्रायबर तुमचे वाढले तर ऑटोमॅटिक तुमचा वॉच टाइम सुद्धा वाढतो आणि तुमचं चॅनल नक्की ग्रोथ होतं आणि चार हजार घंटे वॉच टाइम मग खूप इझिली कंप्लीट होऊ शकतो.
तर ही होती संपूर्ण माहिती जे नवीन युट्यूबर्स असतात त्यांना की सबस्क्रायबर्स कसे वाढवायचे आणि व्ह्यू कसे वाढवायचे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की पुढे सुद्धा शेअर करा जे नवीन युट्यूबर्स आहेत त्यांना. तर भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.